Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
व्यावसायिक आस्थापना कराला भाजपचा विरोध, घेतलेल्या ठरावाचा निषेध नोंदवून ठराव रद्द करण्याचे आयुक्तांना निवेदन. ठरावाला मंजुरी देणारे शिवसेना व राष्ट्रवादीचे सत्ताधारी जबाबदार असल्याचा आरोप. शहरातील व्यावसायिकांना व्यावसायिक आस्थापना कर लागू करण्यासाठी घेण्यात आलेल्या ठरावाला भाजपाच्या वतीने विरोध दर्शवून या निर्णयाचा निषेध नोंदविण्यात आलाय. या ठरावाला महापालिकेतील शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादीचे सत्ताधारी जबाबदार असल्याचा आरोप करून भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने बुधवार दिनांक सहा डिसेंबर रोजी मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची भेट घेऊन सदर ठराव रद्द करण्याची मागणी केली. भाजपच्या शिष्टमंडळाने कर लावण्यापूर्वी महापालिकेने अगोदर नागरिकांना सोयीसुविधा देण्याचे स्पष्ट केले. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, सचिन पारखी, महेश नामदे, प्रशांत मुथ्था, पंडित वाघमारे, दत्ता गाडळकर, सविता कोटा, बंटी डापसे, रामदास आंधळे, मयूर ताठे, नितीन शेलार, मयूर बोचुघोळ, सतीश शिंदे, गोपाल वर्मा, रवींद्र बाकलीवाल, अनिल निकम, सुधीर मंगलारप, पुष्कर कुलकर्णी, बाळासाहेब गायकवाड, प्रकाश सैंदर, अनिल सबलोक, बाळासाहेब खताडे, भानुदास बनकर, अनिल ढवण, बाळासाहेब भुजबळ, छाया राजपूत, कुसुम शेलार, शीला अग्रवाल, रेणुका करंदीकर, प्रिया जानवे, राजेश राजपूत, प्रकाश जोशी, सुरेश लालबागे आदी उपस्थित होते. अन्यथा भाजपाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.
महापालिकेने जो व्यवसाय कर लागू केलेला आहे त्याविरोधात आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज निवेदन देण्यात आलेलं आहे. तसं पाहिलं तर आज व्यापारी वर्ग आज जी एस टी मार्फत सगळा जो कर असतो तो सगळा भरतोय, पण ज्या पद्धतीची व्यवस्था आणि सुविधा आज महापालिकेने द्यायला पाहिजे त्या कोणत्याही सुविधा आज महापालिका देत नाही आहेत. आज व्यवसाय आज महापालिका आज स्थानिक शहरातला व्यवसाय आज रोड चांगले नसल्यामुळे हा व्यवसाय आज कमी होत चाललेला आहे. त्यामुळे महापालिकेने बाकीच्या सुविधा पहिले देण्यात याव्या. आधी सुविधा दिल्यानंतर आम्ही कोणताही कर लागू करू, पण न कोणत्या सुविधा असताना आपण जर अतिरिक्त कर आमच्या लागू करत असला त्याला आमच्या भारतीय जनता पार्टीने आज आम्ही विरोध केलेला आहे आणि तो शासनाने रद्द करावा हीच विनंती आम्ही आयुक्त साहेबांना केलेली आहे.
ठिकाणी व्यवसाय करासंदर्भात माननीय आयुक्तांशी जेव्हा चर्चा केली त्यावेळेस आयुक्तांनी सांग सांगितलं की पालिकेचं उत्पन्न वाढण्यासाठी म्हणून हा कर लावण्यात आलेला आहे. <coughs> वास्तविक राज्य सरकार मोठ्या प्रमाणात निधी देतं आणि त्या निधीचा विनियोग कशा पद्धतीने केला जातो हे नगरकर पाहतायत. ज्या गोष्टीसाठी खर्च करायला नको आहेत, अनेक ठिकाणी आज असं आहे, नागापूर, बोलेगाव, हद्देवाडी जी गावं आलेली आहेत त्यांचा अजून नीट विकास झालेला नाही आहे. त्या विकासासाठी आपण वारंवार पैसे पाठवतो, पण तो पैसा कुठं जिरतो हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. भविष्यात याचं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सादरीकरण करूच.
आणि हा जो लावलेला कर आहे तो तातडीने रद्द करावा अशी आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे आयुक्तांना विनंती केली.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयुक्तांना निवेदन दिलं. जो व्यवसाय कर लावला आहे तो खरं तर चुकीच्या पद्धतीने लावण्यात आलेला आहे. व्यवसाय कर लावण्याची काहीही गरज नाही. आज महापालिकेमध्ये एवढे आपले नगरचे नागरिक पट्टी भरतात, इतर कर भरतात, तरी पण सुखसोयी सुखसुविधा नाही आहे, रस्ते नीट नाही आहे उपनगरातले, तरी हा असा जाचक कर रद्द करावा अशी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही निवेदन देण्यात आले आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.